खर्डा पोलिसांचा अडमुठ धोरण, अपघातातील जखमीवरच पोलिसांकडून गुन्हा दाखल, संतप्त नातेवाईकांनी रस्त्यावर मृतदेह ठेवत केले रास्तारोको आंदोलन. संतप्त नातेवाईकांनी केली एसटी बसवर दगडफेक. एसटी बस मोटारसायकलच्या अपघातात एक जण मयत तर दुसरा जखमी इसम जखमी झाला होता. मात्र या अपघातात एसटी चालकाऐवजी मोटारसायकलवरच पोलिसांनी गुन्हा दाखल केल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी अपघात मयत झालेल्या तरुणाचा मृतदेह जामखेड खर्डा रोडवर आणून ठेवत रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त झालेल्या नागरिकांनी कळंब पुणे बसवर दगडफेक केली. अखेर संबंधित एसटी चालकावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर सदरचे रस्तारोको आंदोलन मागे घेण्यात आले. याबाबत समजलेली माहिती अशी की, अहमदनगर जिल्ह्यातील खर्डा शहराजवळ सीताराम गडाच्या पायथ्याशी जामखेड खर्डा रस्त्यावर Mumbai Kalamb S T bus motorcycle यांच्यामध्ये अपघात झाला होता. या अपघातात सोनू अनिल काळे राहणार खर्डा वय पंचवीस वर्ष याचा जागीच मृत्यू झाला. तर दुसरा मोटरसायकल चालवणारा चालक संदीप लहू पवार राहणार खर्डा हा जखमी झाला होता. घटनेनंतर खर्डा पोलिसांनी एसटी चालकावर गुन्हा दाखल करण्याऐवजी उलट बस चालकाच्या फिर्यादीवरून मोटरसायकल अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्या केला असा जबाब विचारला. यानंतर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेल्या नातेवाईकांचा आरवीशी भाषा वापरली गेली असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. यानंतर संतप्त झालेल्या खर्डा येथील मयत व जखमी यांच्या नातेवाईकांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय घेतला. तसेच जखमी व्यक्तीवरील गुन्हे मागे घेऊन एसटी बस चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत सदरचा मृतदेह रस्त्यावर ठेवून जामखेड खर्डा रस्त्यावर ठिय्या व रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी संतप्त नातेवाईकांनी कळंब पुणे बसवर दगडफेक करून गाडीच्या काचा फोडल्या. तसेच जोपर्यंत अपघातास कारणीभूत ठरलेला एसटी बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी घेतला. अखेर एसटी बस चालकावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर रस्त्यावर सुरू असलेले ठिय्या आंदोलन तब्बल एक तासानंतर मागे घेत नातेवाईकांनी रात्री उशिरा मयतावर अंत्यसंस्कार केले.